नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. मी नडलो तर असा नडलो की मोदींनाही घाम फुटला. उद्धव ठाकरेंनी पुन्हा डेचावलं. काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. लोकसभा निवडणुकीत यश मिळाल्यानंतर उद्धव ठाकरे वेगळ्याच मोडमध्ये दिसत आहे. आता त्यांनी आपले सगळे लक्ष विधानसभा निवडणुकीवर केंद्रित केले आहे. आज मुंबईतील रंग शारदा सभागृहात पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत ठाकरेंनी नेहमीच्या शैलीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पंतप्रधान नरेंद्र मोदी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपवर घणाघाती टीका केली. मी नडलो तर असं नडलो की मोदींनाही घाम फुटला, या अशा शब्दात त्यांनी हल्लाबोल केला. यावेळी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आता निवडणुका आल्या आहेत तेव्हा हे लोक आग लावण्याचे धंदे सुरू करतील. आताही काहींनी फोन येत असतील, फोडाफोडीचा प्रयत्न होईल, पण मी आताच सांगतो, ज्यांना जायचं असेल त्यांनी जा, पण दगाबाजी करू नका. मी आणि शिवसैनिक राहतील त्यांनी घेऊन मी लढेल. आपल्या आईशी गद्दारी करू नका. ज्यांना जायचं तर आत्ताच जा, असे स्पष्ट करत मी तर याच निर्धारात मैदानात उतरलो की एकतर तुम्ही राहाल, नाहीतर मी तरी राहील, असं आव्हान उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांना दिले आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.